कोहिजन फाउंडेशन ट्रस्ट व टाटा सामाजिक विज्ञान संस्था तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमानातून सर्वांगीण ग्रामीण विकास कार्यक्रम प्रकल्पांतर्गत वडगाव लाख येथे जिल्हाधिकारी भेट नाला खोलीकरण कामाचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी कोहिजनकडून प्रकल्प व्यवस्थापक डॉक्टर दयानंद वाघमारे, उपजीविका अधिकारी मनोहर दावणे,
सर, आज दौरा होता, आज कशा संदर्भात दौरा होता?
नमस्कार, मी जिल्हाधिकारी धाराशिव कीर्ती पुजर बोलतो. आज इथे तुळजापूर तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये वडगाव या गावामध्ये सर्व गाववाल्यांची समन्वयाने टीस तुळजापूर आणि कोहिजन फाउंडेशन यांच्या सर्वांच्या समन्वयाने जे पाणलोट विकास कार्यक्रम इथे गावामध्ये राबवले गेलेले आहे ते पाहणी करायसाठी मी आलो होतो. आणि इथे गावाला येण्यापूर्वी आम्ही वडगाव गावाचे जे हे आहे शिवार आहे ते सगळे आपण पाहणी केला. वन विभागामध्ये आपण आता जे काम गावांनी मिळून केलेले आहे त्याचं पाहणी केले आणि ते गावाल्यांशी संवाद पण आपण साधले.
शेतकऱ्याला त्याचा का फायदा नेमका त्या संस्थेचा?
याच्यामध्ये पाणलोट विकास कार्यक्रम याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पाणी अडवा पाणी जिरवा. आपल्याला आपला गाव.